आता करा छान व्हिडिओ टाक.
हे बघू शकता, हे कशाचे पानं ह्याचे ना आपले जास्वंदीच्या पानाचं बघितलं किती छान बनवलं तेजूच्या मम्मीनं डेकोरेशन छानच बनवलं बाबा, रात्रीपेक्षा एकदम भारी.
जास्वंद.
हा आहे की नाही? आणि रांगोळ्यामध्ये हे काही की बदाम ठेवत आहेत या, है ना, एक एक बदाम. आणि तशी फ फ्रूटची टोपली ठेवलेली आहे.
तेजूने जराशी रांगोळ काढली, रांगोळ तेजूने काढलेली आहे.
आणि इथे रांगोळ कोण काढली ही? हे इथे बांगड्याची रांगोळ काढली बघू शकता. आणि इथं जातं पण ठेवलेलं बरं का ह्यांनी, जातं. आणि हे काय हे खलबत्ता, अरे बापरे.
खलबत्ता. खल
आणि हे फ्रूट आहेत.
ते आणलेले आहे तसा खास लक्ष्मणासाठी.
ओके. आणि बैल जोडीनं काय नाही ठेवले इथं, मागं पुढे कसं जागाच नाही, ॲडजस्टमेंट केलं.
हा ऍडजस्टमेंट.
आणि इथं सगळे पदार्थ आहेत बनवलेले, चिवडा, शंकरपाळे आणि करंजा, हे काय चकल्या आणि हे लाडू आणि हे काय अनारसे का नाही बनवले बरं आवडीचे?
चकल्या.
अनारसेच बनवले नाही. ते पलीकडचे काय चकली आहे ना, लाडू आणि अशी उभा बसलेले आहेत.
हम्म. हा आले आले.
आणि हे इकडं बघू शकता.
आज आंबील भाजी खायचं असते.
आंबील भाजी मला पण द्या बरं का थोडीशी.
हा
अजून श्रीखंड.
श्रीखंड नको मला, आंबील पाहिजे बस.
म्हणजे काय म्हणजे ते काय म्हणतात त्याला?
ए पागल, श्रीखंड आहे का आपल्या इथं आज?
ते आंबील म्हणतात त्याला.
आंबील आंबील बघू शकता आज मस्तपैकी दिसत आहे गौरी, खूपच सुंदर.
गणपती सुद्धा आज छान दिसतो.
आणि गणपती पण छान दिसत आहे. तेजूची मम्मी अजून रांगोळी सजवत आहे. काजूची मम्मी, तेजूची मम्मी मस्त. इथे काय ठेवलं?
त्याचं नाव आहे म्हणून मी म्हणलं.
इथे काय ठेवलं याच्यात?
देवाने आता मला
तेजूची मम्मी याच्यात काय ठेवलं?
हा पानपुडा आहे ताई तिथे द्यायची मम्मी किती यायचं?
इथे काय ठेवलं? ओके, म्हणजे पान पानपुडा म्हणजे पान खाण्यासाठी
पानपुडा म्हणजे हा पान
गौरी गणपतीला पानपुडा आहे की नाही?
हम्म.
वाव, खूपच छान सजवलं बाबा,
जम गए.
बहुत बढिया. बघू शकता काजूच्या मम्मीने किती छान रांगोळी काढली, बाप रे बाप, वाव छानच.
ओके ओके.
असे बदाम ठेवलेले आहेत है ना, बदाम ठेवले.
गजाल गजाल छान सजवा, छान दिसत.
आणि हे बघू शकता छोटे छोटे इथे विठ्ठल रुक्माई ठेवलेले आहेत है ना.
हम्म.
आणि हे फुलं ह्याचे काय ग, याला कोणते फुलं म्हणतात? कृष्ण फुलं म्हणतात, काहीतरी म्हणतात ना, कृष्ण कमल म्हणतात ह्याला.
कृष्ण कमळ
आणि हे छोटे छोटे
आमच्या एरियामध्ये खूप असतात कृष्ण.
आपल्या एरियामध्ये लय असतात.
हे कृष्ण कमल म्हणतात ना याला फुलाला?
हा, कृष्ण कमल, कृष्ण कमल.
भेटले का तुम्हाला आज हे फुलं?
हा, भेटले. आले शोधून फार.
हम्म. शोधून आणले.
शोधून शोधून
ते राळवाळा की मस्त वास येते.
ते करावं लागते हो आता.
संध्याकाळी आरतीला या.
आता नसते बाळा.
बरं बरं. आज नसते आरती.
संध्याकाळी एकदा असते ना, तीन वेळेस असते ना.
नाही, आता झालं, तीनदा नसते करत.
झालं माझं.
चला ग लवकर.
जागा लवकर, ते थांबल्या तुमच्यासाठी थांब.
मी माझी मला असं मला असं नाही.
चल, पाऊस आला तर छत्री घ्यावं लागेल मग. गजानन गजानन. चला. बघा ग इकडे. ए काजू बघ इकडे. काजू बघ इकडे. काजू. हम्म.
हॅलो.
चल ग.
एक मिनिट मी इकडे.